baba siddique हत्या प्रकरणात काही नवीन खुलासे झाले आहेत. शिवकुमार गौतम गोळ्या झाडल्यानंतर रुग्णालयात गेला होता आणि सिद्दीकींच्या मृत्यूची पुष्टी करण्यासाठी तो रुग्णालयात गेलेला असं कळत आहे. आरोपी तीस मिनिटं रुग्णालयात थांबल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. महेश बागल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. महेश, सिद्दीकींच्या मृत्यूची पुष्टी करायला तो रुग्णालयात गेला असं कळतंय, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच baba siddique हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या मुख्य आरोपी शिवकुमार याची पोलीस चौकशी सुरू आहे आणि या पोलीस चौकशीत मोठे मोठे खुलासे आता समोर यायला लागलेले आहेत. baba siddique प्रकरणाचा मुख्य शूटर शिवकुमार गौतम याला पकडल्यानंतर त्याने आता कबूल केलेलं आहे की त्यानेच baba siddique यांच्यावर गोळ्या झाडलेल्या होत्या आणि गोळ्या झाडल्यानंतर एका रिक्षा रिक्षेने तो लीलावती रुग्णालयात पोहोचलेला होता आणि त्या ठिकाणी तो कन्फर्म करण्याचा प्रयत्न करत होता की baba siddique हे मृत झाले आहेत की नाही आहेत. ज्या लीलावती हॉस्पिटलमध्ये गौतम गौतम हा baba सिद्दीकींच्या प्रकृतीची माहिती घेण्यासाठी तब्बल अर्धा तास थांबला होता. baba siddique यांची प्रकृती खूपच क्रिटिकल आहे हे समजताच तो त्या ठिकाणाहून निघून गेलेला होता. आपण एक गोष्ट नोंद करायला हवी की बारा ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजता baba siddique यांच्यावर चार जणांनी गोळ्या झाडलेल्या होत्या. एकूण सहा ते सात राऊंड फायर करण्यात आले होते, ज्यातल्या दोन गोळ्या या baba सिद्दीकींना छेदून बाहेर गेलेल्या होत्या आणि त्यानंतर त्यामध्ये उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला होता. पोलिसांनी आतापर्यंत या संदर्भात धर्मराज कश्यप, गुरमेल सिंग, शिवकुमार गौतम यांच्यासह ज्ञानप्रकाश, अनुराग कश्यप, आकाश श्रीवास्तव, अखिलेश प्रताप सिंग यांना अटक केलेली आहे. शिवकुमार जो हा मुख्य आरोपी आहे तो या अगोदर नेपाळला पळून जाण्याच्या प्रयत्नात होता, मात्र मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांच आणि उत्तर प्रदेशच्या एस टी एफच्या पथकाने संयुक्त कारवाई करत या आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. न्यायालयात या आरोपीला आता हजर करण्यात आलेलं होतं, ज्या ठिकाणी त्याला एकोणीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता या घटनेमागे ही जी हत्याकांड घडवून आणण्यात आलं होतं त्याची जबाबदारी ही लॉरेन्स बिश्नोईचा धाकटा भाऊ अनमोल बिश्नोई याने स्वीकारलेली होती आणि त्यानंतर शिवकुमारला या हत्येसाठी दहा लाख रुपये देण्यात येतील असं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं होतं.
निश्चित.
बिश्नोईचा सहकारी जो आहे शुभम लोणकर आणि मोहम्मद यांनी शस्त्रे लॉजिस्टिक या हत्येसाठी पुरवलेली होती.
महेश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद.